हॅलो मित्रांनो, नमस्कार. तर आज आपण बनवणार आहोत हरभऱ्याच्या डाळीपासून बेसन लाडू. तर हे बघा, मी इथे एक वाटी डाळ घेतलेली आहे आणि ही डाळ मी रात्रभर छान भिजत घातलेली आहे. बघू शकता ही छान मुरलेली आहे. हे बघा, अशा प्रकारे छान मुरलेली आहे. तर हे आपल्याला छान मिक्सरमधून काढून घ्यायचे आहे. याची पेस्ट बनवून घ्यायची आहे, जास्त पातळ पण नाही. तर हे बघा, मी इथे काढून घेतलेली आहे पेस्ट. हे पूर्ण आपण एका प्लेटीत काढून घेऊया. तर हे बघा, मी इथे दोन बॅच काढून घेतलेले आहे डाळीच्या. यामध्ये थोडं पाणी घालून, थोडं अगदी थोडं पाणी घालून, आणि नाही घातलं तरी चालेल, तर काढून घेतली आहे. त्यानंतर इथे मी चार चमचे तूप घातलेलं आहे एका पॅनमध्ये. तूप छान वितळलं की त्यामध्ये आपल्याला या पेस्टचे भजे काढायचे आहे. अशा छोट्या छोट्या वळ्या त्यात त्यामध्ये टाकायच्या आहे, म्हणजे ही डाळ छान भाजल्या जाईल. तर अशा प्रकारे आपल्याला त्याच्या वड्या टाकायच्या आहे त्यामध्ये. तर एका साईडने झाल्या की त्याला दुसऱ्या साईडने असं परत मिक्स करायचं. दुसऱ्या साईडने पण छान परतून घेऊ. त्यानंतर मी इथे पॅनमध्ये सुका मेवा जो आहे तो परतून घेणार आहे. त्या वड्या मी काढून घेतल्या आणि त्यानंतर इथे सुका मेवा त्यामध्ये टाकला आहे, तो पण काढून घेऊया. आणि इथे मी एक कप पाणी आणि त्यामध्ये एक वाटी साखर घालणार आहे, जेणेकरून आपला पाक तयार होईल. तर इथे मी याच वाटीने डाळ घेतलेली होती, म्हणून मी त्याच वाटीने साखर पण घेतलेली आहे. साखरचं प्रमाण थोडं कमी घ्यायचं आहे वाटीच्या खाली. तर हे बघा, आपला सुका मेवा पण इथे छान भाजून झालेला आहे. हा आपण काढून घेऊया एका प्लेटमध्ये. आणि त्या साईडला आपली साखर पण छान शिजत आहे. तर हे परत आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचे आहे. त्या वड्या छान थंड झाला की त्यांना त्याला परत मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याचा बारीक चुरा होईल. हे नंतर हे आपल्याला परत त्याच कढईमध्ये परतून घ्यायचं आहे, ज्यामध्ये आपण सुका मेवा तळून काढला आहे त्यातच आपल्याला हे परत टाकून द्यायचं आहे आणि थोडा वेळ असं परत परत मिक्स करत भाजून घ्यायचे आहे स्लो टू फ्लेमवर. आणि बघू शकता इथे आपला पाक पण तयार झालेला आहे, साखर वितळली आहे. मधोमध याला पण चम्मच फिरवत राहायचं. गॅसची फ्लेम थोडी स्लो ठेवायची, फास्ट नाही ठेवायची. त्यानंतर हा सुकामेवा पण यात घालून मिक्स करून घेऊया.
नंतर इथे गॅस बंद करून देऊ. इथे गॅस बंद करायचा आहे. त्यानंतर याचे आपल्याला एक तार पाक नको आहे. इथे फक्त आपल्याला ही साखर छान विरघळून घ्याय विरघळून द्यायची आहे. तर बघू शकता इथे आपली साखर छान विरघळलेली आहे. आणि एक तारी पाक मीन्स लास्टची हे पाहायची आहे की एक तार तुटत आहे तर जास्त घट्ट पाक नको आहे आपल्याला. तर हा पाक छान शिजलेला आहे, याची तार तुटत आहे. तर हे पाक आपल्याला यामध्ये टाकून द्यायचा आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे छान मिक्स करून घ्यायचं आणि याला थोडा वेळ असंच ठेवायचं जेणेकरून हे थोडं थंड होईल. थंड झालं की आपण याचे लाडू वळवून घेणार आहोत. तर बघू शकता हे मिश्र मिश्रण आपलं थंड झालेलं आहे. तर याचे आपण लाडू करून घेऊया.
एक दोन बनवू दे, मग जरासं दाखवतो, मग पुरे लाडू बनवल्यावर.
अशा प्रकारे हातावर असे छोटे छोटे लाडू तयार करून घ्यायचे आहे. थोडा तुपाचा हात लावून, म्हणजे हाताला चिकटणार नाही.
लाडू दाखवशील काय? मी हाताने बनवू आलो ते दाखव.
असे सर्व लाडू बांधून घ्यायचे आहे.
मी हाताने बनवू आलो ते दाखव ना.
तर तयार आहेत आपले मस्त लाडू. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. तर भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.